गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयानंतर 5-10 मिनिटांनी गुढीपूजन आरंभ करण्यासाठी पूजा करणाऱ्याने पूजेच्या ठिकाणी येऊन पाटावर बसावे. प्रथम आचमन करतात, त्यानंतर प्राणायाम करतात, त्यानंतर देशकाल कथन करतात.
विष्णुपदे श्रीश्वेतवाराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगे युगचतुष्के कलियुगे कलिप्रथमचरणे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे.
नंतर गुढीपूजनाचा संकल्प करतात. यानंतर गणपती पूजन करतात. त्यानंतर कलश, घंटा आणि दीपपूजन करतात. तुळशीच्या पानांनी संभार प्रोक्षण करतात, म्हणजेच पूजा सामग्री, आसपासची जागा आणि स्वतः यावर तुळशीपत्राने जल शिंपडतात. यानंतर ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचे उच्चारण करून गुढीपूजन सुरू करतात. प्रथम गुढीला चंदन लावतात, त्यानंतर हळदी कुंकू वाहतात, त्यानंतर अक्षत वाहतात, नंतर फुले वाहतात, त्यानंतर उदबत्ती दाखवतात, दीप दाखवतात, नंतर नैवेद्य दाखवतात. पूजनानंतर कुटुंबियांसहित प्रार्थना करतात. प्रार्थनेनंतर गुढीला दाखवलेला कडुलिंबाच्या पानांचा प्रसाद तेथे उपस्थित सर्वांना वाटतात आणि स्वतःही ग्रहण करतात.